का?
अरे थांबा थांबा.
हा नाही नाही, तो का तुला पटत नाही का?
नाही नाही, याचं मूळ यात दुखत आहे.
हा दोघं येतात आमच्या घरी, आमच्या घरी त्या सलापदी.
नाही होत. ही कंबर हलवायची.
Hello hello.
काय काय मग एक काम कर ना, त्याला मागे लाव इकडं, त्याला इकडं लाव आणि तू नाच.
रूप होत ग म्हातार म्हणू करायची, रूप होत ग म्हातार म्हणू करायची किरकिर, सारी एकटीच मनात असती या साऱ्या ध्यानात आल्यावर. आता एकटीच मनात असती या साऱ्या ध्यानात आल्यावर. आता एकटीच मनात असती या साऱ्या ध्यानात आल्यावर. रूप होत ग म्हातार म्हणू करायची किरकिर, आता एकटीच मनात असती.
ए खाली मी बस की खाली
हॅलो.
मी तर उभा राहतो तिच्या तोंडाकडे बघत का तिचा मुका घ्यायचा होय तुला?
हा
होय रे
हा म्हणून तर म्हणजे वागोबा.
मालकीन बाई चहाची बोली केली नव्हती बरं का आम्ही.
नाही नाही
हो चहा बोली नव्हती केली आम्ही.
नाही,
हा तर मुरळीबाई, अ मुरळीबाई तुम्ही एखादं गाणं म्हणा ना. हा काय झालं?
लाल
काय केरभरी बनली का काय?
नाचते मुरळी मी खंडेराया भंडारा लाला. तुम्ही दोघं जण नाचा. आणि तू वाजव आणि मी काय करतो?
तोंडाने
कुणाला कुणाला वाजवू?
हा?
कुणाला वाजवू?
काय काय
कुणाला वाजवू?
वाजव देऊ त्याला.
ते काय मस्त पाहुण्याला.
नका, ती नाचतच नाही.
अरे ती नाचलं असतं, ते नाचलं असतं, ती पहिलं लय नाचायचं त्याची बायको ती सगळं सांगायचं लय चांगला नाचतोय.
मग काय झालं?
आता त्याच्या मुळ्यात बाहेर आहे.
हे
नाही गाणं झालं पाहिजे. नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी.
हॅलो हॅलो मास्तर, सुरखा
सुरखा नाही, सुर द्या.
सुर द्या, सुर द्या.
नाचते मुरळी.
दोन दोन.
भंडार लल्लाटी हाती वाजवी ते घाटी, भंडार लल्लाटी हाती वाजवी ते घाटी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी.
ओहो. मुरळी मी खंडेरायाच्या साठी नाचते मुरळी.
खंडेरायाच्या साठी नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी.
हे भंडार ललाटी हाती वाजवीते घाटी, भंडार ललाटी हाती वाजवीते घाटी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी.
भंडारा लाटी हाती वाजवीते घाटी, भंडारा लाटी हाती वाजवीते घाटी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी.
दैवन जन्म मला मुरळीला मिळाला, रेशीम धागा खंडेरायाची जुळाला.
रेशम धागा खंडेरायाची जुळाला, रेशम धागा खंडेरायाची जुळाला.
भक्तीन कर माझ्या लागला गळाला, मल्हार नामाचा अर्थ हा कळाला.
मल्हारी नामाचा अर्थ कळाला, मल्हारी नामाचा अर्थ कळाला.
भोंगर भंडाऱ्याची वाटी नाही भक्ती माझी खोटी, भोंगर भंडाऱ्याची वाटी नाही भक्ती माझी खोटी. नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी.
मुरळी मी खंडेरायाच्या साठी नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी.
ना देव माझा मी आहे कोण दोषी, बालपणाची मुरळी झाली देवदासी.
बालपणाची मुरळी झाली देवदासी, बालपणाची मुरळी झाली देवदासी.
दुःख निवांत माझं बोलू कोणापाशी, तीच मथुरा आणि तीच माझी काशी.
जेजुरी मथुरा तीच माझी काशी, जेजुरी मथुरा तीच माझी काशी.
रोज नाम घ्याते ओठी सदा राहतो माझ्या पाशी, रोज नाम घ्याते ओठी सदा राहतो माझ्या.
हा.
संतोष वायकर सरपंच का?
हो.
भावी पिढीचे आपले सरपंच संतोष वायकर यांनी तो म्हणजे या खंडोबाच्या गाण्यावरती नाचायला यायचंय.
हा.
चला वायकर.
हा.
आणि सांगणं कोणाचं आहे?
कोणाचं?
आपल्या अशोकचं.
हो.
अशोक.
हा.
संतोष चल.
हा, संतोष वायकर. हा, भावी पिढीचे सरपंच संतोष वायकर यांनी या खंडोबाच्या गाण्यावरती सुंदर असा एक डान्स करायचा आहे.
नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी खंडेरायाच्या साठी.
मंडळाला लाटी अवधी वाजवीत.